नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी. दोनपेक्षा जास्त मुले असलेल्या कर्मचाऱ्यांना सुद्धा मिळणार पदोन्नती, अशी मोठी बातमी येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राजस्थानच्या भजनलाल सरकारच्या कॅबिनेट बैठकीत अनेक मोठे निर्णय घेण्यात आलेले आहेत. मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांच्या अध्यक्षतेखाली एक मंत्रिमंडळाची बैठक पार पडली आणि या बैठकीत कर्मचारी आणि पेन्शनधारकाबाबत मोठा निर्णय घेण्यात आला आहे. एवढेच नाही तर जिल्हा न्यायालयात कार्यरत कर्मचाऱ्यांबाबतही मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. वास्तविक भजनलाल यांच्या मंत्रिमंडळाने जिल्हा न्यायालयातील कर्मचाऱ्यांच्या बाजूने निर्णय घेतला आहे. आता ज्या जिल्हा न्यायालयातील कर्मचाऱ्यांना दोनपेक्षा जास्त अपत्य आहेत त्यांना पदोन्नती व इतर लाभ देण्यात येणार आहे. मंत्रिमंडळ बैठकीनंतर झालेल्या पत्रकार परिषदेत संसदीय कामकाज मंत्री जोगाराम पटेल यांनी ही माहिती दिली आहे. जोगाराम पटेल म्हणाले की 2002 पासून दोनपेक्षा जास्त अपत्य असलेल्या जिल्हा न्यायालयातील कर्मचाऱ्यांना पदोन्नतीचे नावच मिळत नव्हते. मात्र आता भजनलाल सरकारने ज्या कर्मचाऱ्यांना दोनपेक्षा जास्त अपत्य आहेत त्यांना पदोन्नती आणि अन्य लाभ देण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजेच आता 22 वर्षानंतर जिल्हा न्यायालयातील कर्मचाऱ्यांना पदोन्नतीचा लाभ मिळणार आहे. तर 24 वर्षापासून दोनपेक्षा जास्त अपत्य असलेल्या कर्मचाऱ्यांना लाभ दिला जात नव्हता. आता त्यांची पदोन्नती ज्या तारखेपासून झाली त्या तारखेपासून त्यांच्या पदोन्नतीसाठी विचार केला जाईल आणि त्यांना काल्पनिक वेतनवाढ दिली जाईल. पुन्हा भेटू पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.